डोंबिवली पूर्वेतील गोपाळ नगर एकमधील देवमदन सोसायटीच्या तळमजल्यावरील इमारतीच्या आवारातील परिसरातील सामानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती आग या इमारतीच्या परिसरात केळाची वखार आहे हॉटेल आहेत त्यामुळे इथे सामानाचा खत असतो वारंवार तक्रार करूनही हे दुकानदार आपलं सामान हटवत नाही त्यामुळे दुकानदार व रहिवासी यांच्यामध्ये सतत भांडण होत असतात आज महानगरपालिका अधिकारी आणि पोलिसांसमोरच दुकानदार आणि रहिवासी यांच्यामध्ये बाचाबाच झाली सुदैवाने कोणती जीवितहानी झाले नाही मात्र मालमत्तेचं मोठं नुकसान झालेलं आहे यावर आता पोलीस आणि महापालिका अधिकारी कशा प्रकारचं कारवाई करतात हे पाहावं लागेल ब्युरो रिपोर्ट डोंबली फास्ट आम्ही आता सध्या देव मदन सोसायटी मध्ये राहतो आम्ही ऑफिस होतो आम्हाला यातलं काही माहित नाही पण आलो तेव्हा बघितलं की पूर्ण आमची एक साइड बिल्डिंग ची पूर्ण आग लागलेली होती आम्ही ऑफिसवाले ऑफिसला जातो कोणाच्या जा वर्ष जातो हा खेळावाला आम्ही खूप वेळा धमकी दा, दिली सोसायटी वाल्यांनी तरी त्याने ऐकलं नाही बिलकुल कोणत्याही गोष्टीचा रिस्पॉन्स दिला नाही त्याने आमच्या सोसायटीच्या धमक्या दिल्या आणि तिथून हकडून दिलं त्याच्यानंतर हा हॉटेलवाला सगळ्यांनी इथून धमक्या दिल्या मग आता जर हे एवढं झालं तर आमच्या आमच्या घरावरच काय भीतलं तर कोणी मारून दिलं असतं वरतून तर दादागिरी करतो कोणाला काय झालं असतं मी बघून घेतलं असतं हा काय आयुष्यभर आम्हाला पोहोचणार होता का आम्ही कामावर जातो हे करायला पातर्डी विभागातल्या देव मदन सोसायटी येथे काही कारणामुळे जी आग लागली आहे त्या आगीची तुरंत माहिती फायर ब्रिगेडला देऊन आपण त्यांना कळवण्यात आलं तात्काळ फायर ब्रिगेड पोलीस प्रशासन यांनी येऊन लवकरात लवकर आगीवर जे काय आहे ते नियंत्रण मिळवलं पण इथले जे रहिवाशी आहेत त्यांची एक रास्त मागणी आहे की इथे बऱ्याच काही अनधिकृतपणे गाड्या उभ्या आहेत किंवा जे काही दुकानं आहेत हे हॉटेल आहेत या सगळ्यांच्या जे काही तिकडे मटेरियल पडलं होतं त्या मटेरियलमुळे किंवा जे काही ज्वलनशील पदार्थ होते त्याच्यामुळे आग लागलेली आहे तर ती आग विझवण्यात आली आहे सुदैवाने कुठली जीवित झाली नाही आहे पण महापालिका प्रशासनाने लवकरात लवकर आपल्या मुंबरकर मॅडम यांनी आपल्या रहिवाशाने एक आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर जे काही दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल त्याची महापालिका लवकरात लवकर चौकशी करून जर ते इलिगल असेल तर त्यांना नोटिसा देऊन ते बंद करण्यात येतील गोपाळनगर नंबर एक इथे आलेली आहे देव मिलन सोसायटी आहे त्या सोसायटी मध्ये स्वतः जाऊन जागेवर स्वतः रूम सुद्धा आणि त्या गोडाऊन मध्ये सुद्धा स्वतः जाऊन पाहणी केलेली आहे सोबत कार्यकर्ते आहेत नगरसेवक आहेत आणि शिवाय लेडीज महिला वगैरे सगळे आहेत सोसायटीचे सदस्य आहेत त्यांच्या समोर सगळी के पाहणी केली पाहणीच्या दरम्यान असं दिसलं की बाहेर काहीतरी शॉर्ट सर्किट झालेला आणि बाहेर त्यांनी जे काही वखारीचं सामान ठेवलेलं होतं त्याने काहीतरी पेट घेतला असं त्यांचं आहे परंतु प्रत्यक्षात त्या गाळ्यांमध्ये जाऊन मी प्रत्यक्षात पाहणी केली की तिथे जे केळांचं केळ्यांचे रॅक आहे ते स्कूल याच्यामध्ये ठेवलेलं आहे कि तिथे भट्टी वगैरे असा हा प्रकार काहीच नाही हे मी स्वतः पाहिलेलं आहे परंतु बाहेर जे वखार दिसत आहे ते वखारी सारखं रूप आहे त्याचं ते मी तात्काळ कार्याला सांगितलेलं आहे आणि जे जे या रेसिडेन्शियल बिल्डिंग मध्ये जे काय अनधिकृत गोष्टी मला आता दिसत आहेत त्या मी तात्काळ काढायला आदेश पण दिलेले आहेत आणि काढून घेत आहे स्वतः उभी राहून ती ऍक्शन सुद्धा घेतलेली आहे महापालिका म्हणून मी तात्काळ ही ऍक्शन घेतलेली आहे आणि त्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि त्याच्यात जास्तीत जास्त महिलांचा समावेश आहे महिलांनी तर अत्यंत समाधान व्यक्त केलेलं आहे की ही तात्काळ कारवाई होती धन्यवाद